उभ्या गव्हात शेतकऱ्याने फिरवला रोटाव्हेटर, कंपनीने फसवल्यानं गहू निघाला जिऱ्यासारखा. मंगू जळगाव येथील शेतकऱ्याचे नुकसान. जालना जिल्ह्यातल्या एका शेतकऱ्यावर उभ्या गव्हात रोटाव्हेटर फिरवण्याची वेळ आली. जिल्ह्यातील मंगू जळगाव येथील शेतकरी मारुती भाऊसाहेब वाडेकर यांची गाव शिवारात गट नंबर 141 मध्ये शेती आहे. यामध्ये त्यांनी महालक्ष्मी कंपनीचे सुप्रीम गोल्ड 3 एकर गहू पेरला होता, तर त्याच्याच बाजूला घरचा गहू पेरला होता. रात्रंदिवस या शेतकऱ्याने गव्हाला पाणी देत खर्च केला. आता जेव्हा गहू काढणीला आला त्यावेळी हा गहू जिऱ्यासारखा निघाला. त्यामुळे हे बोगस बियाणं कंपनीने दिल्याचं शेतकऱ्याच्या निदर्शनास आलं. त्यामुळे हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यानं या शेतकऱ्याने उभ्या गव्हावर रोटावेटर फिरवला आहे. दरम्यान संबंधित कृषी सेवा केंद्र आणि महालक्ष्मी कंपनीवर कारवाई करण्याची मागणी या शेतकऱ्याने केली आहे.
मी शेतकरी मारुती भाऊसाहेब वाडेकर, मंगू जळगाव, गट नंबर 141. आपण बघत आहोत की एकदम चांगला गहू आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता रोटा हाणला आहे. रोटा हाणण्याचं कारण आहे की आपण महालक्ष्मी कंपनीचं सुप्रीम गोल्ड हे बियाणं घेतलं होतं. ते बियाणं एकदम बोगस बियाणं होतं. त्या बोगस बियाणामुळं आमचं खूप नुकसान झालेलं आहे. पोटच्या लेकराप्रमाणे गावाला जपलं, रात्रंदिवस मेहनत केली आणि त्याच्याच बाजूला आमचा घरचं गहू होते, त्याचं बियाणं आहे, ते एकदम चांगल्या क्वालिटीचा गहू आहे. आणि हा जे गहू आहे हा एकदम जिऱ्यासारखा गहू आहे. तर याला सगळं कारणीभूत जर पाहिलं तर कंपनीवाले आणि जो आमचं समर्थ कृषी सेवा केंद्र दुकानदार त्याच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही, कारण की या दोघांमुळं आमच्या आज फसवणूक झालेली आहे.
थोडं घेतो.
नंतर एवढा चांगला गहू आलेला आहे, त्याच्यात आम्हाला रोटा हाणावा लागत आहे. तर एवढं मोठं नुकसान झालेलं आहे. बहुतेक शेतकऱ्याचा कोणीच वाली नाही, कारण की शेतकऱ्याला सगळेच गिधाडासारखे लुटीत आहेत. म्हणून याच्यासाठी आम्ही जी कायदेशीर कारवाई तिथं करणारच आहेत, पण <clears throat> होत्यापर्यंत सरकारने याच्यात लक्ष घालून आम्हाला न्याय देण्याची भूमिका करावी, जेणेकरून की जे समर्थ कृषी सेवा केंद्र ह्या दुकानदाराचं लायसन रद्द झालं पाहिजे आणि जो कंपनी आहे त्या कंपनीवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, हीच आमची एवढी मागणी.
किती एकर गहू आता ह्यो?
3 एकर गहू होता.
3 एकर समजा सगळा प्लॉटच बसला.
सगळा प्लॉटच नुकसान झालं.
बरं, पंचनामा काही कोण आलं तर काय आलं?
पंचनामा कृषी अधिकारी आणि त्यांची जी टीम होती, SDO team, जिल्ह्याची टीम, हे सगळे येऊन पंचनामा करून गेले.
काय कंपनीवाले?
कंपनीवाले पण गेलेले आहेत, तर त्यांचे पण पंचनामा केलेला आहे. त्यांनी पण बघितलं गहू हे एकदम जिऱ्यासारखे आहे. पंचनाम्यात पण त्यांनी तसं लिहून दिलेलं आहे, म्हणजे ते स्थळ पाणी केलेले अहवाल दिलेला आहे त्यांनी.
का कृषी अधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलं?
त्यांनी दिलं की आम्ही जे आमच्या पद्धतीने आम्ही आमची हे केली, तुम्ही आता तुमच्या पद्धतीनं याची काय तक्रार आहे ती करीत राहा. त्यांनी पंचनामा ते करून गेला आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला जर लायसन वगैरे रद्द करायचं असेल तुम्ही जालन्याला कृषी विभागामध्ये तुम्ही त्या शेतकऱ्या म्हणजे तुम्ही त्या दुकानदाराविरुद्ध तुम्ही तक्रार देऊ शकता.